नमस्कार पालकांनो, तुम्ही काय बोलता यापेक्षा तुम्ही कसं बोलता हे मुलं लक्षपूर्वक पाहत असतात आणि म्हणून मुलं आपलं ऐकत नाहीत. कल्पना करा की तुमचं एक छोटंसं मूल पूर्ण त्याच्या खेळण्यांचा, सॉफ्टटॉयचा पसारा घालून बसलेलं आहे आणि ते खेळतंय, ते आनंदी आहे आणि आता बराच वेळ खेळून झाल्यानंतर त्याला आलाय त्याचा कंटाळा आणि तुम्ही उभे आहात आणि उभं राहून तुम्ही त्या मुलाच्या अक्षरशः असं अंगावर येऊन म्हणताय, तुला 100 वेळा सांगितलंय, तुला 100 वेळा सांगितलंय की तुझं खेळून झाल्यानंतर खेळणी उचलून ठेवायची असतात, पण तुला समजतच नाही, तुला ऐकायचंच नसतं. खरं म्हणजे यावेळेला काय होतं, का मूल तुमचं ऐकण्याच्या मनस्थितीत नसतं, त्याच्या मागचं कारण समजावून घ्या. की ज्या वेळेला मूल जमिनीवरती बसून किंवा सोफ्यावर बसून खेळत असतं त्यावेळेला तुम्ही त्याच्यासमोर उभे असता आणि ज्यावेळेला तुम्ही त्याच्यावर ओरडता त्यावेळेला त्याला असं वाटतं की आपल्या अंगावर काहीतरी येतं आहे आणि मूल मग त्याचा लॉजिकल ब्रेन जो की हा विचार करत असतो की तुमचं ऐकलं पाहिजे, तो पूर्णपणे बंद होतो आणि त्याचा इमोशनल ब्रेन जो आहे तो जागा होतो. मूल घाबरतं, भीतीच्या मनोवस्थेत जातं आणि मग हा समोरचा व्यक्ती किंवा हा समोरचा माणूस माझ्या अंगावरती येतोय म्हणजे हा मला काहीतरी धोका आहे, काहीतरी हार्म आहे, मला याच्यापासून काही ना काहीतरी इजा होण्याची शक्यता आहे, असं त्याचा ब्रेन त्याला सांगतं आणि त्यामुळे मूल तुमचं ऐकण्याच्या मनस्थितीतच नसतं. तुम्ही कदाचित हात उगाराल, तुम्ही ओरडताय, ही सुद्धा त्याच्यासाठी शिक्षा असू शकते. त्यामुळे ते स्वतःला वाचवण्याच्या प्रयत्नामध्ये तुम्ही काय बोलताय तिकडे लक्षच देत नाही. याऐवजी आपल्याला असं करता येईल का की मुलाच्या लेव्हलला जाऊन जर आपण बोललो, म्हणजे मूल जर सोफ्यावर बसलं असेल तर त्याच्या शेजारी बसून, मूल जर खाली बसलं असेल तर त्याच्याजवळ बसून किंवा गुडघ्यावर बसून जर आपण त्या मुलाशी बोलायला लागलो आणि जर आपण त्या मुलाला हे सगळं समजावून सांगितलं, अगदी तेच शब्द पण ठामपणाने, की तुला जे सांगितलेलं होतं की खेळ झाल्यानंतर खेळणी उचलून ठेवायची आहेत, चल उठ बघू पटकन, पटापट खेळणी उचलून घे, तू अर्धी उचल, मी अर्धी उचलते, मग काम चटदिशी होतं. का बरं होतं? कारण तुम्ही काय बोलता यापेक्षा तुम्ही कसं बोलता याकडे मुलांचं लक्ष असतं. म्हणून पालकांनो, नेहमी लक्षात ठेवा की मुलांच्या लेव्हलला जाऊन आपण बोललो, त्यांच्या डोळ्यात डोळे घालून आपण बोललो, आपण शांत झालो तर मुलंही शांतपणाने ते ऐकण्याच्या मनस्थितीत येतात. पण तुम्ही आविर्भाव तुमचा, तुमचा आवाज, तुमचा टोन, तुमची देहबोली, तुमच्या चेहऱ्यावरचे हावभाव हे जर त्याला घाबरवण्याचे असतील तर मूल तुमचं ऐकण्याच्या मनोवस्थेत पोचतच नाही. ते फक्त स्वतःचा जीव वाचवण्याच्या मनोवस्थेत असतं. म्हणून शांत व्हायचं स्वतःही आणि मुलालाही शांत होऊ द्यायचं, त्याच्या लेव्हलला येऊन बोलायचं, म्हणजे मुलं तुम्ही कसं बोलता आहात हे पाहील आणि त्याला योग्य तो प्रतिसाद देईल. धन्यवाद.